श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय नमः. हर हर महादेव. महाशिवरात्री दोन हजार पंचवीस कशी साजरी करावी? शुभमुहूर्तापासून साहित्यापर्यंत जाणून घ्या संपूर्ण माहिती. महाशिवरात्रीच्या रात्रीच्या चार प्रहरात पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. या चार काळात महादेवाची पूजा करणाऱ्यांना संपूर्ण वर्षभर पुण्यफळ मिळते अशी श्रद्धा आहे. जर तुम्ही या दिवशी मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही तुमच्या घरी महाशिवरात्रीची पूजा करू शकता. जाणून घ्या, जर तुम्हीही महाशिवरात्रीनिमित्त उपवास करत असाल आणि मंदिरात महादेवाची विशेष पूजा करू शकणार नसाल तर तुम्हाला महाशिवरात्रीची घरी पूजा करण्याची पद्धत माहीत असली पाहिजेत. तर जाणून घेऊया कोणती आहे घरी पूजा करण्याची ही महाशिवरात्रीची पद्धत. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी काही विशेष साहित्य आवश्यक असते. अशा परिस्थितीत महाशिवरात्रीला भगवान शिवाच्या पूजेसाठी कोणते साहित्य आवश्यक असते ते जाणून घेऊया. कारण भगवान शिवाच्या पूजेसाठी खूप आवश्यक काही साहित्य आणि पूजेची यादी आपण पाहणार आहोत. भगवान शिव किंवा शिवलिंगाचे चित्र, भगवान शिवाचा फोटो जरी असला तरी चालतो. बेलपत्र, भांग, धतुरा. बेलपत्र म्हणजे आपल्याला माहितीच आहे की बेलाचे पान, धतुरा धोत्र्याचे फळ, मदार पुष्प किंवा फुलाचा हार, कमळ आणि पांढरी फुले, गाईचे दूध, दही, साखर, गंगाजल हे सगळे पंचामृतासाठी लागणारे साहित्य आहे. महादेवाचे कपडे, देवी पार्वतीचे मेकअपचे सामान आणि कपडे, जनई चंदन, केशर न मोडलेले तांदूळ, परफ्यूम, लवंगा, छोटी वेलची, सुपारी, संरक्षक धागा, राख, अभ्रक, कुशाचे आसन, मध, मनुका, हंगामी फळे, खुस, मध, मनुका, हंगामी फळे, खुस, शिवचालिसा, शिवआरती, महाशिवरात्री व्रतकथा पुस्तक, प्रसादासाठी हलवा, थंडाई किंवा लस्सी, हवनासाठीचे साहित्य, कपडे, अन्न, गूळ, तूप इत्यादी दानाच्या वस्तू, आरतीसाठी दिवा, गाईचे तूप आणि कापूर. हे सगळे साहित्य आपल्याकडं असले पाहिजेत. जे साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे त्या साहित्यामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. महाशिवरात्री चार प्रहर पूजा. महाशिवरात्रीच्या दिवशी लोक शिवमंदिरात जातात आणि पूजा करतात, शिवलिंगावर अभिषेक करतात, आरती करतात आणि मंत्राचा जप करतात. याशिवाय दिवसभर उपवासही केला जातो. महाशिवरात्रीच्या रात्रीच्या चार प्रहरात पूजा करण्याचे खूप महत्त्व आहे.
पहिला प्रहर संध्याकाळी सहा ते नऊ आणि दुसरा प्रहर रात्री नऊ ते बारा, तिसरा प्रहर रात्री बारा ते तीन आणि चौथा प्रहर रात्री तीन ते दुसऱ्या दिवशी सकाळी सहा पर्यंतचा असतो. शिवमहापुराणानुसार या चार प्रहरामध्ये महाशिवरात्रीची पूजा करणे खूप विशेष महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी महाशिवरात्रीची पूजा केली असता त्याचे फळ सुद्धा खूप महत्त्वाचं मिळतं आणि आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण केली जाते. या चार काळात शिवाची पूजा करणाऱ्यांना संपूर्ण वर्षभर पुण्यफळ मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. जर तुम्ही या दिवशी कोणत्याही कारणास्तव मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही तुमच्या घरी महाशिवरात्रीची पूजा करू शकता. घरी महाशिवरात्रीची पूजा कशी करावी? सकाळी स्नान केल्यानंतर पांढरे कपडे घालायचे आणि नंतर भगवान शिवासमोर अन्न न घेता उपवास करण्याची प्रतिज्ञा करायची आहे. जर तुम्ही उपवास करू शकत नसाल तर तुम्ही दूध, फळे किंवा फळांचा रस सुद्धा घेऊ शकता. ज्यांना उपवास सहन होत नाही अशा लोकांनी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी चालतात. ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा त्या दिवशी म्हणायचा आहे. भोलेनाथाच्या पूजेमध्ये त्रिपुंडाला विशेष महत्त्व मानले जाते. संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी पुन्हा स्नान करायचे आणि नंतर संध्याकाळी शुभ मुहूर्तावर घरातील पूजास्थळावर गंगाजल शिंपडायचे आहे. आता उत्तरेकडे तोंड करून तीन बोटांवर चंदन लावायचे आहे. तुमच्या डोक्याच्या डाव्या बाजूवरून उजव्या बाजूला त्रिपुंड लावायचे आहे. त्यानंतर घरातील मंदिरात शिवलिंगाची पूजा करायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम पूजेदरम्यान गणपती बाप्पाचे नाव घ्यायचे. त्यानंतर शिवाची पूजा सुद्धा सुरू करायची. पूजा करताना तुमचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असले पाहिजे. हातात रुद्राक्ष आणि बेलपत्र घ्यायचे आणि या मंत्राचा जप करताना पूजेची प्रतिज्ञा घ्यायची आहे. मी माझ्या पापांसाठी शिवाची पूजा करतो. नंतर शुद्ध पाणी घ्यायचे आणि त्यात थोडे गंगाजल घालायचे. या पाण्याने शिवलिंगाला अभिषेक करावा आणि यावेळी मंत्राचा जप करावा. पाण्याने अभिषेक केल्यानंतर पंचामृत तयार करायचे. हे करण्यासाठी दूध, दही, तूप, मध, गंगाजल, उसाचा रस आणि साखर मिसळायचे आहे. या पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे. नंतर बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि शिवलिंगाची पूजा करायची आहे. राख किंवा चंदनाने महादेवाला त्रिपुंड लावायचे आहे.
ओम त्र्यंबकम यजमहे सुगंध शरीराला बळकटी देतो. उर्वरुकमिव बंधन मृत्युमुखाय मामृतात. भगवान शिवाला अभिषेक करताना महामृत्युंजय मंत्राचा जप करत राहायचा. या मंत्राचा उच्चार केल्याने भगवान शिव सर्वप्रथम सगळ्यांची प्रार्थना पूर्ण करतात. अकरा बेलाच्या पानावर ओम लिहा आणि ते भगवान शिवाला अर्पण करा. आणि ते अर्पण करताना त्रिदलम त्रिगुणाकरम त्रिनेत्रम च त्रिधायुतम हा मंत्र म्हणा. तीन जन्माच्या पापांचा यामुळे नाश होतो. शिवाचे बेलपत्र शिवलिंगाला भांग, पान आणि बेल, आक, फुले, धतुरा, अबीर, गुलाल, शमीपत्र, मुठभर अक्षदा अर्पण करायचे आहेत. तसेच काळा धतुरा फोडून त्याचे फळ अर्पण करायचे आहे. नंतर धूप आणि चार बाजू असलेला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि शिवचालिसा पठण करायचे आहे. यानंतर भगवान शिवाला अन्न अर्पण करायचे आहे. नंतर ओम गम गणपतये नमः आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. भगवान शिवाची आरती करायची आणि अर्धप्रदक्षिणा करावी. लक्षात घ्या, भगवान शिवाला पूर्ण प्रदक्षिणा कधीही घालायची नाही. भव, शर्व, रुद्र, पशुपती. यानंतर कापूर पेटवा आणि आरती करा आणि पूजा करताना झालेल्या कोणत्याही चुकांसाठी भगवान शिवाची क्षमा मागा. पूजा संपल्यानंतर सर्वांना प्रसाद वाटायचा आणि साखरही खायची. अशा प्रकारे महाशिवरात्री दिवशी आपली पूजा, महादेवाची पूजा संपन्न होते आणि महादेव आपल्याला इच्छित असणारे फळ देतात. त्यामुळे ही पूजा करत असताना मनोभावे करावी, त्यामुळे त्याचे इच्छित फळ मिळते. भेटूयात नंतर अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. धन्यवाद.